शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजा माता जी की जय. श्री नामदेव राव जाधव, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
नमस्कार, मी श्री दयाळ रामचंद्र लुडबे, विक्रोळी विधानसभा अध्यक्ष, BMCच्या आज दिनांक २/११/२०२५ रोजी BMCच्या निवडणुकीच्या अनुषंगाने चर्चा करण्यासाठी आम्ही एकत्र जमलो आहोत.
नमस्कार, माझं नाव दर्शन सिंग आहे आणि विधानसभा विक्रोळीचा मी सचिव आहे. तर मी ह्या पक्षामध्ये, सैन्य छत्रपती शासन पक्षामध्ये जॉईन झालो, तर मला लय अभिमान वाटला की आमचे नामदेवराव साहेब जे आहे, जाधव साहेब, त्यांचा मी व्हिडिओ पाहिला होता. त्या व्हिडिओ नंतर मला एक उत्साह माझ्या अंदर उत्साह झाला की आपलं जे मेन आपले नामदेव साहेब जे आहे ते सत्यच्या मार्गावर चालत आहे. तर सत्याच्या मार्गावर चालणारे आम्ही पण आहे. तर ह्या या लोक आहे ते सत्याच्या मार्गावर चालत नाही, जे पॉलिटिशियन लोक आहे. तर मी आता ह्या पक्ष जॉईन केल्याबद्दल मला लय अभिमान वाटला आणि मला आमचे अध्यक्ष जे लुडबे साहेब आहे त्यांनी मला हे सचिवचा पद दिला, हे ह्याचा मला मान वाटला. आणि मग त्याच्यानंतर एक दोन लोकांना मी प्रचार केला, तर माझ्याबरोबर राज सिंगजी जॉईन झाले विक्रोळीवरून आणि हे अमरीक सिंग त्यांनी आणले त्यांचे साहेबजी, नमस्कारजी. आणि हे हमले अध्यक्ष लुडबे साहेब आणि माझे खास मित्र परब साहेब, हे आपले पवई साहेब आहेत, पवईला राहतात, पण यांच्या घर पण विक्रोळीलाच आहे. तर ह्यांचे आमचा लास्ट जे चांगला 10 वर्षाचा आमची चांगली ओळख आहे. आणि ते हे जे पक्षाचं नाव ऐकलं ना, जेव्हा जेव्हा या पक्षाचं नाव ऐकलं ते एकदम चकित झाले की तुम्हाला शासन पक्ष जे भेटला आहे ते कसं भेटला तुम्हाला. तर त्याच्यावर त्यांनी एकदम आपला मान राखला की मला पण ह्या पक्षामध्ये जॉईन व्हायचं आहे. आणि हे आमचे उपाध्यक्ष विजय साहेब, तर हे पण आम्हाला भेटले, तर आम्हाला अभिमान वाटला आणि मी ह्या पक्षामध्ये काम करायला सुरुवात केली.
नमस्कार, माझं नाव विजय बनकर, मी विक्रोळी विधानसभा उपाध्यक्ष या पदावर सध्या मी तिथे कार्यरत आहे. तर माझे मित्र दर्शन लुडबे यांनी मला या पक्षात आमंत्रण दिलं की तुम्ही या पक्षात या, आपला पक्ष खूप चांगला आहे वगैरे वगैरे त्यांनी मला माहिती दिली. त्यांची माहिती ऐकून आणि तसंच प्रोफेसर नामदेव जाधव यांचे व्हिडिओ पण मी युट्यूबवर बघतच होतो. त्यामुळे एक प्रेरणा भेटली आणि त्यांचं कामाचा जो पद्धत आहे आणि पक्ष सभासदांना ते सांगण्याचं एक त्यांचं तात्पर्य आहे की प्रामाणिक राहा आणि प्रामाणिक काम करा. सध्याचे जे पक्ष आहेत ते काय प्रामाणिक नाही आहे आणि जनता लुबाडत आहे. तर त्यांचं एक वाक्य आहे, नगरसेवक हा आणि भ्रष्टाचार मुक्त मुक्त करा, असं त्यांचं एक वाक्य आहे. त्यामुळे मला पण वाटलं की मी पण या पक्षात जॉईन व्हावं आणि माझं जे पुढचं करिअर आहे या पक्षातूनच आपण हे करूया, म्हणजे पुढे नेऊया. आणि मला पक्ष आवडला म्हणून या पक्षात मी सध्या ह्या पक्षात मी कार्यरत हे आपलं सभासद झालेलं आहे. आणि मला या पक्षाचं काम पण आवडले, लोक पण बरेच आपले चांगले आहेत, सगळे प्रामाणिक आहेत. एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो.
नमस्कार. आज आपली पहिली बैठक आहे. या बैठकीत जे आता BMCला जी लोक उमेदवार उभे करायचे आहेत, आपल्याला प्रामाणिक अशी उमेदवार करायचे आहेत. त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी आपल्या ओळखीचे जे काही आपले प्रतिनिधी उभे इच्छुक आहेत, अशांसाठी आपण एकत्र करून त्यांच्या छोट्या छोट्या मिटिंग घेऊन, त्यांच्या इंटरव्ह्यूज घेऊन आपल्याला त्यांना एक्झॅक्टली आपल्या पक्षात जॉईन होऊन त्यांना काय करायचं तो आपल्याला एक प्रकारचा इमानदार लोकांना प्लॅटफॉर्म द्यायचा. जे सनय छत्रपती शासन या पक्षाचे जे संस्थापक आहेत जाधव साहेब, प्रोफेसर जाधव साहेब, तर त्यांनी जे आपल्याला त्यांच्या व्हिडिओतून दाखवलेले आहेत त्या गोष्टी आपल्याला प्रत्यक्षात उतरवायच्या आहेत. त्यासाठी जी लोक आज भरपूर व्हिडिओ बघतायत, लोक आपल्याला जॉईंट होत आहेत, त्यांना योग्य मार्गदर्शन करणं आपलं काम आहे आणि चांगलीच चांगली इमानदार लोक आपल्या पक्षात भरती करून योग्य पद्धतीने आपल्याला मार्गदर्शन सह आपल्याला एक लढाई जिंकायची आहे आणि ही लढाई सत्याची आहे. तर यासाठी तुमच्या सर्व सभासदांचे, कार्यकर्त्यांचे मला सहकार्य हवं आणि मी तुम्हाला एक वचन देतो की मी पक्ष सांभाळणार, पण माझ्या प्रत्येक जो कार्यकर्ता आहे त्याच्या घरात चूल कशी पेटेल ह्याची पहिली जबाबदारी मी उचलणार. त्याच्यामुळे तुम्ही त्याच्या सक्षम झाला तर तुम्हाला या आपल्या पक्षामध्ये पूर्ण फ्रेश माइंडनी तुम्हाला उतरता येईल. जर तुमचं घरच बरोबर चालत नसेल तर तुम्हाला तुमचं मन इथे एकत्रित होऊ शकत नाही, म्हणजे एकमत होऊ शकत नाही. तर त्याच्यासाठी मी प्रयत्न करेल, पहिलं कार्यकर्त्यांना सांभाळायचं, त्याच्यानंतर त्यांचं घर चाललं पाहिजे आणि पक्ष पण चालला पाहिजे. आणि जास्तीत जास्त तुम्ही मनापासून काम करा, ही मला तुमच्या माझ्यापेक्षा जास्त खात्री आहे. तर त्या पद्धतीने तुम्ही करा. तुम्हाला जेवढं सहकार्य लागेल मी सरांना सांगून सगळं तुम्हाला मी ते उपलब्ध करून द्यायचं, हे माझा शब्द आहे.